Start good.
ही जे पिंड पाहतात आपण, ही पिंड आहे या नागेशम दारुका वनामध्ये आठव्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी नीलकंठेश्वर नावाची पिंड आहे. ह्या पिंडीचं महत्त्व असं आहे, या ठिकाणी ही पिंड नव्हती, हे मंदिर नव्हतं, इथं पाणीच पाणी होतं. इथे तेव्हाच्या पिरियडमध्ये एक पर्वत होता, त्या पर्वताचं नाव होतं मंदार पर्वत. इथे तेव्हाच्या पिरियडमध्ये इथे समुद्र मंथन चालू होतं. इथे चौदा रत्न निघालं, त्याच्यामध्ये विष निघालं. विष स्वतः शंकरानं प्राशन केलं. प्राशन करून यांचा जो मधला कंठ आहे, हा हा कंठ इकडा भाग गोरा आहे, इकडा भाग गोरा आहे, हा एवढाच भाग आहे तो निळा झाला. का तर देवाने विष प्राशन केल्यामुळे. मग यांना प्रतिवर्षी तिळभर वाटसाल असं यांना वरदान प्राप्त झालेलं आहे. म्हणून ही जी पिंड पाहता, ही पिंड इकडे पायांकडे हळूहळू वाढत चाललेली आहे. आता इकडे तीन बोटांचं अंतर आहे. जेव्हा या देवाचे पाय या भिंतीला असा स्पर्श झाला की हे जे कलियुग चालू आहे हे पूर्ण नष्ट होणार आहे. नागपंचमी, महाशिवरात्र आणि दररोज या लिंगाला वेटाळा घालून नाग बसतो, म्हणून लिंगांचा मधला भाग आहे तो बारीक होत चालतो. का तिथे दररोज कवटाळून फळी काढून बसतात. ही पिंड स्वयंभू आहे, म्हणून हिचं दर्शन घेतलं आणि आपल्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं तर इथली यात्रा पूर्ण होते, नाही ती अधुरं राहते असं ग्रंथात दिलेलं आहे. आणि इथे दररोज अशी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे पूजा असते. इथे सूर्य निघायच्या अगोदर जसं आपण उज्जैनला ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी गेलो तर तिथे भस्म आरती असते, तसं इथे ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी या स्वयंभू ठिकाणी या ठिकाणी सकाळी चारला एकच रुद्र अभिषेक असतो. तर या ठिकाणीही अभिषेक झाल्याच्या नंतर या प्रतिदिन इथे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशी फुलांची पूजा अर्चा केली जाते. या ठिकाणी वैशिष्ट्य म्हणजे यांचे दर्शन घेतलं तर आपल्या घरामध्ये सुख समाधान धन ऐश्वर प्राप्त होतो. आणि ज्या भरपूर लोकांना या ठिकाणी या देवांचा म्हणजे जे काही मनातली इच्छा असते मनोकामना, म्हणून आपण आपली काही जे मनोकामना आहे या भगवंतापाशी केली ती शंभर टक्के ती पूर्ण होते असं भरपूर भाविकांचं या ठिकाणी त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झालेली आहे. म्हणून या मंदिराला भरपूर लोकांनी भेट दिलेली आहे. म्हणून यांचं दर्शन घेणं हे गरजेचं आहे असं या देवाचं महत्त्व आहे. आणि ही पिंड जागृत आहे, सतत वल्ली म्हणजे या लिंगाला पाझर असल्यामुळे ही सतत वल्लीच असते. यांचं दर्शन घेतलं आणि नागनाथांचं दर्शन घेतलं की यात्रा पूर्ण होते. नमः पार्वती पते हर हर महादेव नागेश्वर भगवान की जय.
महादेश्वर भगवान की जय.